वरिष्ठ उदयबंधू साहेब वगैरे सगळ्यांना, एक युवक काँग्रेसच्या कार्यकर्ता राहुलजींच्या सिपाही या वतीने सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. बोलण्याची संधी दिली म्हणून आपण सगळ्यांचे आभार. शिवसेनेचे जिल्हा टीम, इथे बसलेल्या बायका, मी एकदा थोडक्यात बोलतो कारण साहेब येणार आहेत, बरेच वक्त्यांना बोलायचं याच्या पुढे. अगदी थोडक्यात बोलतो की ह्या निवडणुकीत स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव ठेवून, स्वतःच्या स्वाभिमानाची जाणीव ठेवून आपण जिथे राहतात पालघर बोईसर या भागाच्या पुढचा विकास कसा होईल याची जाणीव ठेवून आपण मतं द्यावेत. एक मी पालघर विधानसभाच्या साठी बोलूया तर समोर आहेत एक उमेदवार राजेंद्र गावित. आता तीन महिने अगोदर भाजपच्या लोकांशी माझा एक प्रश्न आहे की तीन महिना अगोदर जो गावित नको म्हणून दिल्ली आणि महाराष्ट्रात जाऊन सगळ्यांनी ठिय्या थांबला होता की गावित नको नको नको, आज अचानक तीन महिन्याने असं कसलं चित्र बदललं की शिंदे यांच्या पक्षात उड्या मारून तोच गावित त्याला डोक्यावर घेऊन तुम्ही लोक परत अख्खा पालघर फिरतायत. हा प्रश्न भाजपच्या लोकांना मला आहे. कुठ कुठे गेला तुमचा तो स्वाभिमान? तोच प्रश्न राष्ट्रवादी व मिंदे गट या सगळ्यांना तोच प्रश्न आहे. माझा हा वैयक्तिक प्रश्न आहे, आपल्या लोकांचा पण तोच प्रश्न असला पाहिजे जेव्हा ते प्रचाराला येतील. गावित साहेबांबद्दल आपण बोलायला गेलं तर पाच टर्म, पाच वेगवेगळे पक्ष आणि इथे जर आपण समोर असलं तर आज काही नसताना ज्या हिशोबाने राहुल गांधीजींनी देशात महाराष्ट्रात लढा दिली, आम्ही त्यांचे कार्यकर्ते, पक्ष फुटला तेव्हा ज्या हिशोबाने इथे बसलेले जी मंडळी आहेत, आज सेनेची जी मंडळी इथे आहे ती मंडळी आणि राष्ट्रवादीची जी मंडळी बसलेली आहेत, राष्ट्रवादीचा पण पक्ष सुद्धा फुटला. तर आज लढाई आहे स्टेजवरती बसलेली स्वाभिमान आणि निष्ठा विरुद्ध समोर असलेले विकले गेलेले पन्नास खोके आणि सौदेबाजी. तर स्वाभिमान, निष्ठा आणि सौदेबाजीच्या विरुद्ध आपली लढत आहे. तरुण दोन्ही उमेदवार आहेत. पालघरचे जयंत दुबडा माझ्या गावाचा आहे, माझ्या बालपणाचा मित्र आहे आणि इथे डॉक्टर विश्वास वळवी यांच्याकडे विजन आहे. आपण पुढचे तीस वर्षाचा विचार करा, तीस तीस वर्षाचे दोन्ही उमेदवार आहेत, पुढचे तीस वर्षाचा विचार करा. स्वतःच्या येणाऱ्या मुलं बाळा जे आता आहेत, जे सध्या दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्षाचे आहेत, इथे बायका जे बसलेले आहेत, ते पुढे जातील, ते पुढे जाऊन कुठलं शिक्षण घेतील, कसं त्यांचं वातावरण असेल, कसे ते मोठे होतील, पुढे जाऊन त्यांना पण पुढची निवडणूक याच मुद्द्यांवरती लढायची आहे का की माझ्याकडे नळ नाही, पाणी नाही, आम्हाला फक्त फुकटचे ते पैसे देत आहेत, त्याच्यावरती आपण समाधानी राहणार आहोत का? हे सगळ्या डोक्यात विचार करा. आपण शिक्षकांना, येणाऱ्या युवा पिढींना आपण कुठल्या प्रकारचा एक एक्झाम्पल सेट करणार आहोत, हे सगळ्या डोळ्यात घेऊन हा मत फक्त गावीत अहो आमच्या वैयक्तिक रिलेशन आहे म्हणजे ठीक आहे, यंदा आपण गावितांना बघू का? आमच्या वैयक्तिक रिलेशन आहे म्हणजे यंदा आम्ही विलास तरे यांना बघूया का? हे विचार करू नका. ही निवडणूक वैयक्तिक नातं जपण्याची निवडणूक नाही आहे. वैयक्तिक नातं जपायचं आहे, सगळे सण सुख दुःख त्याच्यात एकमेकांच्या घरी घ्या, वैयक्तिक नातं जपा. ही निवडणूक आहे दोन विचारधारांच्या विरुद्ध, भाजप, भाजपच्या प्रचंड पैसा आणि काँग्रेस शरदचंद्र पवार आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची निष्ठा याच्या विरुद्ध ही निवडणूक आहे. त्या निष्ठेला आपण सगळ्यांनी, तुमच्याकडे एकच हतियार आहे, दुसरा हतियार तुमच्या कुठल्याकडे, माझ्याकडे, कोणाकडे दुसरा हतियार मिळत नाही. आपला हतियार आहे हा बोट, हा बटन. विश्वास वळवी, जयेंद्र दुबडा हा आपला उत्तर. जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
धन्यवाद सत्यमजी.